महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
नगर परिषद पाथर्डी हद्दीतील प्रभाग क्रमांक सात मधील चिंचपूर रोड येथील कब्रस्तान परिसरात शासन निर्णयानुसार विद्युत पुरवठ्याचे काम मंजूर झाले होते. मात्र या कामात मोठ्या प्रमाणावर अनियमितता आणि निकृष्ट दर्जा आढळून आल्याचा गंभीर आरोप होत असून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी जिल्हा प्रशासनाकडे पुढे आली आहे. शमाली जाफर पठाण यांनी जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्याकडे सादर केलेल्या लेखी निवेदनात नमूद केलं आहे की शासन निर्णय क्रमांक नागशेवी दोन हजार तेवीस प्रभाग क्रमांक चौऱ्याऐंशी स्लॅश क स्लॅश नऊ दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस नुसार हे काम मंजूर झाले. मात्र प्रत्यक्षात जे काम करण्यात आले त्यामध्ये अंदाजपत्रक आणि वास्तवात झालेल्या कामामध्ये प्रचंड तफावत आढळते. निवेदनानुसार या कामासाठी वापरण्यात आलेले साहित्य अतिशय निकृष्ट दर्जाचे असून दर्जा नियंत्रणाची कोणतीही काळजी घेतलेली नाही. यामुळे कामाची गुणवत्ता अत्यंत शंकास्पद ठरत आहे. एवढंच नव्हे तर नगर परिषद प्रशासनातील काही अधिकाऱ्यांचे ठेकेदारांशी संगनमत असल्याची शंका व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. या संदर्भात निवेदनकर्त्यांनी मागणी केली आहे की या संपूर्ण कामाची गुणवत्ता नियंत्रक विभागामार्फत सखोल चौकशी करण्यात यावी, दोषींवर कठोर कारवाई करून जबाबदारांना जाब विचारला जावा, तसेच सार्वजनिक निधीचा अपव्यय थांबवून पारदर्शकता राखावी. स्थानिक नागरिकांमध्ये देखील या कामाविषयी नाराजी व्यक्त होत असून प्रशासनानं तातडीने कारवाई करून सत्य जनतेसमोर आणावे अशी एकमुखी मागणी होत आहे.
पाथर्डी शहर के चिंचपुर रोड कब्रिस्तान के लिए पाथर्डी नगर पालिका से आज से एक साल पहले काम मंजूर होगा, पर ठेकेदार ने काम ऐसा करे कि जो पोल है, पोल को नीचे ना फाउंडेशन है ना बेसमेंट है, सिर्फ पोल गाड़े करके गाड़े, वायर हवा में है। उसके साथ वज़ू खाना और जमात से नमाज़ पढ़ने के लिए जो जनाजे की नमाज उसके लिए शेड था, शेड भी करे वो भी निष्कृत दर्जे का। पोल का काम ऐसा है कि बिठाए तो झुके हुए, हवाई तो झुकते सीधे करते, ना उसको फाउंडेशन है ना उसको बेस है, काम अत्यंत निष्कृत दर्जे का है। तो हम सबकी एक ही मांगनी के भाई कब्रिस्तान है, कब्रिस्तान का काम बार बार होता नहीं, तो ये जो काम हो गए हुआ है तो ये जो ठेकेदार ने काम करा इसके ऊपर कार्रवाई हो और इसके बिल भी हमको ये समझा कि इसके बिल भी निकले तो जो अधिकारी ने बिल निकालने में सहयोग करे उनके ऊपर भी कठोर से कठोर कार्रवाई हो। और ये जो कब्रिस्तान का काम है, क्योंकि मरने के बाद सबको यहाँ आने का, ये काम अच्छे से अच्छे क्वालिटी में करके दे, ये प्रशासन से हमारी अपील है।
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.